मित्रांनो, मी advocate Harshvardhan Nathbhajan, coordinator the Jaywardhan N coaching classes Pathri. आम्ही क्लासेसच्या माध्यमातून दहावीत असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी घेऊन आलेलो होती एक सुवर्ण संधी. जे विद्यार्थी दहावीत आहेत त्या दहावीच्याच अभ्यासक्रमावर आधारित असलेली एक दोनशे मार्काची परीक्षा ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून विद्यार्थ्यांना देता येईल. ही परीक्षा दिल्यानंतर या विद्यार्थ्यांमधून पन्नास विद्यार्थ्यांना आम्ही या तालुक्यातील पन्नास विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. अगदी गुणवंत आणि गरजूवंत असणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांचा NEET आणि जे डबल ईचा संपूर्ण अभ्यासक्रम आणि संपूर्ण त्यांची फीस माफ करून संपूर्ण अभ्यासक्रम करून घेऊन या विद्यार्थ्यांना डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्याचं ध्येय आम्ही समोर ठेवलेलं आहे. हा ही परीक्षा देण्यासाठी खाली क्यू आर कोडला स्कॅन करा आणि आपला फॉर्म भरा. एकोणतीस डिसेंबर रोजी ही परीक्षा घेण्यात येईल. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही माध्यमातून ही परीक्षा घेण्यात येईल आणि जे विद्यार्थी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होतील अशा पन्नास विद्यार्थ्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप देण्यात येईल. त्याचबरोबर पन्नास विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात येईल. म्हणून दहावीत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी ज्यांना डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचे त्यांना आपलं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर त्यांनी ही परीक्षा नक्की द्या. आपल्या तालुक्यातील जवळच्या सेंटरवर ही परीक्षा द्या. या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी खाली क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडला गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा आणि फॉर्म फिलअप करून आपली माध्यमं निवडा आणि परीक्षा द्या. विद्यार्थ्यांनो, जर डॉक्टर इंजिनियर व्हायचं आहे आणि तेही आपल्या तालुक्यात राहून व्हायचं असेल तर नक्कीच या संधीचा फायदा घ्या. रील आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त परीक्षेला बसण्यासाठी प्रेरित करा. धन्यवाद.